नमस्कार. नेहमी नेहमी एकाच प्रकारचे ताक पिऊन कंटाळा आला असेल तर बेसिक ताकापासून हे 3 हटक्या चवीचे ताकाचे प्रकार नक्की करून पहा. शरीराला थंडावा देणारे आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट असे 3 ताकाचे प्रकार तयार होतात. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हे 3 ताकाचे प्रकाराची रेसिपी तुम्हाला आवडली ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ताकाचे 3 प्रकार पाहण्यापूर्वी आज आपण दह्यापासून बेसिक असे ताक करून घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये 1 कुल्हड मी घरातील ताजे आणि दाटसर असे दही घेतलेले आहे. आता त्याच कुल्हडने 2 कुल्हड पाणी घालून रवीने छानपैकी फिरवून घेऊयात. डेअरीसारखे सुरीने कापता येईल असे दही लावण्यासाठी त्या रेसिपीची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपले बेसिक ताक तयार झालेले आहेत. चला तर आपण बेसिक ताकापासून ताकाचा पहिला प्रकार पाहूयात. गॅसवरती तडका पॅन ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा तूप, 2 चिमट जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, आता थोडासा हिंग घालून ही चुरचुरीत फोडणी आपण व्यवस्थित परतून घेऊयात. फोडणी परतून झाल्यानंतर गॅस बंद करून हलकीशी थंड करून घ्यावी. तर ह्या ठिकाणी मी ग्लासमध्ये सुरुवातीला आपण बेसिक ताक केलेले आहे ना ते घालून घेऊयात. तर ह्या ठिकाणी आपण पहिला ताकाचा प्रकार म्हणजे जिरे हिंगयुक्त असे ताक. आता ताक ओतून झाल्यानंतर साधारणपणे पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा जिरे पावडर, चिमूटभर साधं मीठ. आता हे सर्व जिन्नस घातलेले आहे ना ते तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण जी फोडणी तयार केलेली आहे ना ती ताकावरती घालून घेऊयात. गरम असताना फोडणी ताकावरती न घालता हलकीशी थंड झाल्यानंतरच ती ताकावरती घालून घ्यावी. वरती थोडीशी जिरे पावडर भुरभुरून झाल्यानंतर ह्या ठिकाणी जिरेयुक्त फोडणीचे झटपट असे ताक तयार झालेले आहे. हे ताक तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर आता आपण लगेच ताकाचा दुसरा प्रकार पाहूयात. ताकाचा दुसरा प्रकार म्हणजे जिरेयुक्त असं झटपट होणारे ताक. तर त्यासाठी ग्लासमध्ये पाव चमचा जिरे पावडर घालूयात. आता त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा हिंग घालूयात. आता त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून झाल्यानंतर सुरुवातीला जे बेसिक ताक केलेले आहे ना ते घालून घेऊयात. आता साधारणपणे पाव चमचा आपण त्यामध्ये काळं मीठ घालूयात. काळ्या मिठामुळे ताकाला खूप छान टेस्ट येते.
थोडीशी जिरी पावडर, थोडासा हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ह्या ठिकाणी जिरेयुक्त असं हिंगाचं ताक तयार झालेलं आहे. हे देखील ताक तुम्ही नक्की करून पहा. ताकाचा तिसरा प्रकार म्हणजे सर्वांनाच आवडणारा आणि लग्नाच्या पंक्तीत आवर्जून असणारा मठ्ठा. मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची. आता मठ्ठा करण्यासाठी जे जिन्नस घेतले आहे ना, तुम्ही मठ्ठा किती करणार आहात ना त्यानुसार थोडेसे कमी जास्त करू शकता. त्यानंतर छोटे आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा जिरे पावडर, साधारणपणे पाव चमचा काळं मीठ. काळ्या मिठामुळे मठ्ठ्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे काळ्या मिठाचा जरूर वापर करा. त्यानंतर पाव चमचा रेग्युलर मीठ, साधारणपणे 1 चमचा साखर घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतलेला मठ्ठ्याचा मसाला ग्लासमध्ये ओतून त्यामध्ये आपण सुरुवातीला जे बेसिक ताक केलेलं आहे ते घालून व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडीशी जिरी पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ह्या ठिकाणी झटपट असा मठ्ठा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.